नमस्कार मित्रांनो, सध्या तुम्हाला जर माहिती सांगा की आपलं पुष्पाचं शूटिंग चालू आहे आणि पुष्पाचं शूटिंग करण्यासाठी आपण वेगवेगळ्या ठिकाणी लोकेशन बघत असतो. असंच लोकेशन बघता आम्हाला एक लोकेशन एवढं छान भेटलं, कारण आपला पुष्पा जो आहे तो दूधवाला पुष्पा आहे, झुकेगा नाही, दूध विकेगा नाही, फेकेगा नाही असलाय. तर आपल्याला एक डेअरी दाखवायची होती, तर आपल्याला खूप छान प्रकारची अशी डेअरी भेटलेली. इथं गायांचा, म्हशींचा, जनावरांचा सगळा गोठा पण भेटलेला आहे. मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे की बाबा ह्या फॅक्टरीमध्ये काय काय बनलं जातं. आणि मला एवढी पर्सनली ही फॅक्टरी आवडली, आतमध्ये दुधापासून काय काय पदार्थ बनतात त्या पण सगळ्या गोष्टी आवडल्या. आणि इकडे मी पुष्पाचं शूट पण केलं, तुम्ही बघा त्या तिकडं गाया पण आहेत, म्हशी पण आहेत. तर ते पण मी तुम्हाला काय आहे या शेतकऱ्याकडून सगळ्या गोष्टी समजून सांगणार. एक शेतकऱ्याचा व्हिडिओ म्हणून हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, स्किप अजिबात करू नका. तर चला आपण न वेळ घालवता आतमध्ये जाऊया. सो आपण बूट काढूया, कारण आहे ना त्यांचं सगळं
ही सगळं
आता स्वच्छता केली.
हा खाद्यपदार्थ असतात आणि ते स्वतः कधी मालक असून आतमध्ये नेत नाही.
खाद्यपदार्थ त्याच्यामुळे ती
आपण तर शेवटी <laughs> कलाकार आहे ते. या कॅमेरा आतमध्ये या, ते बंद करता ना. <clears throat> तर आता बघा, आता आपण आतमध्ये आलोय.
ते बंद करा.
ही अशा पद्धतीची ह्यांनी फॅक्टरी बनवलेली, खूप छान पद्धतीने दुधाचे पदार्थ यांचे इथं सगळे बनले जातात.
इकडे खावायचं पुढे.
हे जे आहे तुम्हाला दिसतं ते मोठे मोठ्या प्रकारचं फ्रीज आहे. याच्यामध्ये जे काय त्यांनी पदार्थ बनवते खराब होऊ नये म्हणून ठेवले जातात, थंड वगैरे करण्यासाठी. इकडं घरगुती तूप बनवतात, तूप आहे, कारण तूप जे आहे याच गायांचं, असं कुठून बाहेरनं दूध वगैरे नाही, स्वतःच्या गाया, स्वतःचं तूप आणि स्वतःचं प्रोडक्ट
तूप आहे हा.
हे बघा, असं अशा पद्धतीने
आहे. इकडे बघा, इथं पण आहे, हे तूपच आहे एकदम गावरान देशी गायांचं तूप.
तूप आहे, तूप आहे.
देशी गाय तर कशा ते जरशा जरशा गायांचं तूप
हा, जर्शी जर्शी जर्शी.
हे असं बनवलं.
आहे, पण घरगुती बनवलेलं, असं काय बाहेरून वगैरे हे केलं नाही. आणि भेसळ तर कुठल्या प्रकारची नाही. तुम्ही बघू शकता इकडं तूप.
दाखवते. थांबा, तुम्हाला खोलून दाखवते.
ही त्यातलं दाखवलं स्वतःच
आणि हा हे बघा,
नाही, हात नाही,
काय काय नाही.
हे बघा खोलून ही अर्धा किलोचा, अर्धा किलोचा ना,
1 किलोच आहे.
1 किलो, 1 किलो.
1 किलोचा आहे बघा.
वास घेऊन बघा आणखी.
वास घेऊन बघा थोडं, टेस्ट करा घ्या कशा चमच्याने बघा घेऊन.
हो हो, <laughs> नाही नाही, नको नको नको, आधी छान वाटते मला असं. जर तुम्हाला कधी ऑर्डर करायचं असेल तर मी आहे ना, तुमचा नंबर सांगा हो काका, तुमचा नंबर.
नंबर
70 20.
इकडे या, इकडे आता आहे.
70 20.
70 20 18 46 21.
18. 46 21. हा.
तुम्हाला कधी ऑर्डर करायचं असेल ना, आता मी दाखवणार आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी, तर ह्या नंबरला नक्कीच ताईंना कॉल करून ऑर्डर करा. ते घरपोच सेवा करतील, ते फोनवर सांगतात सगळ्या गोष्टी. इथं ह्या मशिनरी, ह्या एक मशिनरी दाखवतो.
पापडाचे पापड.
हे पापड, पापड सुद्धा करतात.
पापड,
वा, व्हेरी गुड. मी इकडे पूजाला घेऊन येणार आहे, पूजाला घेऊन येणार आहे पापड खायला.
पापड, पापड, कुरडे वगैरे.
ओके, इथं पण बघा, इथं पनीर बनवतात.
ही ही पनीर.
वाव. तर यांच्या इथं बघा पनीर, कलाकंद, कलाकंद ना, कलाकंद, पेढे बनतात, गुलाबजामुन बनतात, अजून खवा, तूप, म्हणजे दुधाचे बऱ्यापैकी पदार्थ सगळे.
हा, कलाकंद, पेढे, गुलाबजाम, खवा, तूप.
द्या बघा.
हे बघा, वाव.
ही बाय, हे छोटे पापड, हे मोठे पापड.
हे छोटे पापड, मोठे पापड, छान. पण कुठल्या पिठाचे?
हा, उडीद, उडीद डाळ.
उडदाचे पापड, वा रे वा. पूजाला लय आवडतं, तर घरी घेऊन जाऊ का?
घरी घेऊन जा.
नाही, नाही, नाही.
जाणार नक्की नक्की.
या इकडे, तुम्हाला दाखवतो अजून. ही ही दूध साठासाठी हा मोठा टँक आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. म्हणजे एकदम एकदम स्वच्छता असते सगळ्या गोष्टी.
काही स्वच्छता कसं दूध कसं दाखवा. हे बाई, एकदम असं स्वच्छ दूध असतं.
बघा, आम्ही चपलाच बाहेर काढल्या तर ह्याच्यावरून तुम्ही समजून घ्या. खाली पण बघू शकता, एकदम स्वच्छ प्रमाणे. आणि हे बघा, ताईने बघा डोक्याला केस वगैरे लागू नये म्हणून त्या सुद्धा, म्हणजे प्रत्येक इथं जे काय काम करतात त्यांनी एकदम स्वच्छता बाळगतात. तर अजून दाखवण्यासाठी आपल्याला काहीच उरलेलं नाहीये. बाकी बघा, मस्तपैकी ऑफिस आहे. आता आपण गाया बघूया.
पनीर दाखवलं का पनीर?
कुठे पनीर?
पनीर ते असं ते शेतकऱ्याला
ती पनीर कसं होतं बघूया.
एक लादी काढ.
अरे बापरे, अयो, हे घेऊ का?
घ्या ना, घ्या.
काढा की, काढा की. त्या वडा वरती. वरती वरती घ्या की वडून.
वाव, अयो, किती पनीर आहे
दाखवा ना वरती, वरती काढा, सोडून दाखवा,
हा, वरती
आईच्या गावात. नाही नाही नको, सोडून नको, सोडून नको.
सोडून दाखवा.
हे बघा पनीर मित्रांनो, एकदम ताजं तवन सॉफ्ट पनीर आणि हे भरपूर पनीर आहे या ठिकाणी.
हा, आणि सॉफ्ट आहे, सॉफ्ट.
आपण हाय त्या ठिकाणी ठेवूया. आणि ह्या अशा सगळ्या मशिनरी वगैरे आहेत. तर चला आपण गायांकडे जाऊया. जरा कसं आहे, ह्या गोष्टी बघितल्या आपण, हे कशापासून बनतं? ते सगळं गायांच्या दुधापासून बनतं. तर गोमाता आता इकडं इकडं तिकडं जातो आता, गोमाता तिकडं जातो आता. चला, मी बूट थोड्या वेळाने घालतो, कारण बूट घालायला मला जवळजवळ 3 तास लागतात. काय काय जुगाड केले राव पोराने.
चप्पल घाला, हा घाला. हा मग ती पोर.
एकटा जीव सदाशिव. वा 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 वा. हे बघा, इकडे बघा, एकटा जीव सदाशिव. ओके ओके, हान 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 बोल, हान बरं, मी खाली फेकतो.
तसं नाही.
कसा तुझं तूच का? वा, आला यो बघ, अयो आला ये बघ. वा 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 वा, छान. काय यार, लहानपणीचे दिवस होते आमचे. आता पोरांचे बा कसे, लहानपणी आम्हाला हापचाड्यान बिना चपलाचं कुठे उधळायचं.
इकडे इकडे इकडे.
थांबा, आपण गया दाखवू जे. चला तिकडे जाऊया आपण.
तिकडून.
मित्रांनो बघा, आपण जेवढे पण पदार्थ बघितले, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मला एक आवडलं, एका शेतकरी कशा पद्धतीने त्याचं हँड काम करत असतो त्या गोष्टी दाखवण्या. कुटी मशीन, मकवान.
हा, इथं कुठे मशीन, इथं कुठे, इथं चारा आणलं की इथं कुठे इथून डायरेक्ट चारा.
वा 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 वा. म्हणजे मित्रांनो, हा एक व्यवसाय आहे यांचा व्यवसाय आहे, छंद पण म्हणू शकतो.
हा,
कसं आहे, एखाद्या माणसाला छंदातून सुद्धा तो व्यवसाय उभा करू शकतो, जसा की मी केलेला आहे.
ठीक आहे.
माझा हा छंद पण आहे आणि व्यवसाय पण आहे. हे बघा, जवळजवळ इथं 20-25 गाय आहेत सध्या.
हे गाय
इकडं आहे, तिकडे म्हशी आहेत.
तिकडे म्हशी, इकडे म्हशी, तिकडे शेळी.
हो, इकडे पण म्हशी आहेत, इकडे शेळ्या आहेत. आणि मी मग अशी बदक पण बघितला, बदक एक दाखवतो. चला चला चला, उठा उठा.
वा, हे रेडको रेडको रेडको. चला चला चला, तुम्हाला काय खायला देऊ का? खायला देऊ? खायला खायला काहीच नाही माझ्याकडे. ते बदक कुठे गेला?
बदल असेल ना.
बदक बदक बदक. चला चला, आता आपण इथून बाहेर निघूया. ये इकडे माझ्या मागे ये, असं माझ्या मागे ये. अरे वा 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 वा. मस्त आहे गाड्या. शेतकरी असा तर असा. मी मग अशी गायांची धार पण काढली बघा.
हो.
फक्त गायची दार कुठली काढली सांगा बरं आता, ओळखा बरं.
पण एक एक गाय जवळजवळ 25 ते 30 लिटर दूध देते एका दिवसाचं.
हा, दिवसात दोन टायमात.
दोन टाइम. ह्यांचं दिवसाला दूध किती निघतं?
150 लिटर.
150 लिटर दूध निघतं.
डेली.
डेली डेली रोजचं. ह्या बघा, मी मगाशी एवढं दूध काढलं. कुठे ह्या बघा दूध, कुठे दूध दाखवायचं? ह्या बघा, शूट साठी दूध काढलं या.
घेतलं.
आणि ह्यांच्या घरचे कुत्री एक दाखवतो, एक मिनिट, इकडे कुत्री एक दाखवतो.
हाक मारा.
कुठे गेली कुत्री?
हो, इकडे इकडे.
चला रे टॉमी, टॉमी, चल चल चल.
जी.
नेक्स्ट.
वडाफोन, वडाफोन रिचार्ज इकडे. चल चल चल. अरे ये ना, मग अंगा उडी हाणत होता. ये ये बघा, हे बघा, याचे नाक बघा, याचं नाक बघा.
<laughs>
यू अरे बस की, तुझं नाक कुठे गेलं? आईला भारी कुत्र, पण फुकाटचं नाही कुत्र, एकाच कुत्र आहे. जवळजवळ 15-20 हजाराचं कुत्र आहे ते, पण ते शो म्हणून आणलंय हा. तर ही यांचा टेम्पो, ही फॅक्टरी मला खूप आवडलं. तुम्हाला कसं वाटलं? आणि तुम्ही जर एक शेतकरी पुत्र किंवा शेतकरी असाल तर तुम्ही कोणता व्यवसाय करता, तुमच्या शेतीमध्ये कोणता व्यवसायाने तुम्ही डेव्हलपिंग केलेला आहे, नक्कीच कमेंट करून सांगा. या दादांचं शेतीमध्ये बघा गायन फॅक्टरी आणि बाकीचं शेत तर खूप. किती एकर शेत आहे?
हा, इथं 20 एकर क्षेत्र आहे.
20 एकर क्षेत्र आहे. एकदम रॉयल शेतकरी माणूस आहे. आणि आज आपण यांच्या घरी शूटिंगसाठी आलतो आणि जसं माणूस आहे तसं यांचं मन पण आहे. खूप छान पद्धतीने आम्हाला पाहुणचार केला, शूट केलं आणि ह्यांनी आम्हाला त्यांच्या फॅक्टरीमधले काही पदार्थ पण खाण्यासाठी आणि घरी नेण्यासाठी दिले, त्याबद्दल thank you. तर तुम्हाला नक्कीच ऑर्डर करायचं असेल तर नक्कीच ऑर्डर करा, ते तुम्हाला घरपोच करतील. नंबर पुन्हा एकदा सांगतो, दादा नंबर सांगा.
सांग ना मम्मी तुम्ही.
मम्मीचा 70 20 18 46 21.
हां. 70 20 18 46 21.
21.
ओके, नक्कीच तुम्ही फोन करा आणि ऑर्डर करा आणि टेस्ट कशी लागते सांगा. आणि फोन केला की पहिलं माझं नाव सांगा, पांडूचा व्हिडिओ बघून फोन केलाय.
<laughs> आपलं आउटलेट पण आहे इथे MIDC इथे.
<laughs> ओके, तर चला.
हा, चालू केले.
आउटलेट पण आहे का? ओके ओके ओके.
महाराष्ट्र बँके शेजारी, सोयब हॉस्पिटलच्या खाली.
हां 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 हां. तर बराच वाढलेला यांचा व्यवसाय आहे.
हा.
तर चला, धन्यवाद.
आहे तुमच्यासारख्या लोकांचं सहकार्य, सहकार्यातून सगळं होतं.
<laughs> नाही नाही, शेवट माणूस माणसाला नाही तर बाकी काय हो, काहीच नाही.
हा, सगळं काही बरोबर आहे.
मेलं म्हणजे गेलं, काय सगळं इथं सोडून जायचं या.
बरोबर आहे.
फक्त माणुसकी जपली पाहिजे.
माणुसकी आल्यानंतर सगळं करावं लागतं बघ.
<laughs> तर चला, धन्यवाद मित्रांनो. चला घरी जायचंय आम्हाला, भरपूर अजून कामं पडल्यात घरी. धन्यवाद, बाय बाय.
वेळात वेळ काढून आल्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद धन्यवाद. चला.